नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सो-, सोलापुरी झणझणीत मटण. त्यासाठी लागणारं साहित्य आहे या पद्धतीने बारीक कापलेले मटणाचे तुकडे, मीठ, हळद, तेल, आलं लसूण मीठ यांचे हे पेस्ट घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण गॅसवर कुकर ठेवून कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत बारीक कापलेला कांदा. कांदा भाजण्यासाठी आपण यामध्ये घालूया थोडंसं मीठ आणि सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा कांदा परतून घेऊया. आता आपला कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, साधारणतः दोन चमचे, एक चमचा हळद, दोन चमचे मीठ. ही पेस्ट आपण हलवून घेऊया. आता आपण यामध्ये घालून घेऊया हे मटण आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आपण परतलेला कांदा आणि आलं लसूण कोथिंबीर यांची पेस्ट या सर्व मटणाला लागली पाहिजे. हलवून झाल्यानंतर आता आपण यावर थोडा वेळ झाकण ठेवूया, म्हणजे याला पाणी सुटेल.
एकदा हलवून घेऊया. आता आपल्या मटणाला छान तेलही सुटलेले आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. साधारणतः एक तांब्या एवढं गरम पाणी याला शिजण्यासाठी लागणार आहे. आता आपण याला झाकण लावून घेऊया. साधारणतः तीन ते चार शिट्ट्यांसाठी हे शिजण्यासाठी ठेवूया. आता आपलं मटण शिजेपर्यंत आपण याचं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी एक मोठं वाटी खोबरं किसून आणि थोडेसे तुकडे करून भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. एक छोटा वाटी तीळ भाजून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा कापून तेलामध्ये परतून घेतलेला आहे. एक छोटा टोमॅटो तेही तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण साधारणतः एक चमचा मीठ घालणार आहोत. आपण कुकरमध्ये लावलेले हे मटण शिजलेले आहे. सुक्कं मटण बनवण्यासाठी आपण कुकरमधून हे शिजून घेतलेले मटण आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो यांची पेस्ट, कोथिंबीर, तेल, मीठ, आलं लसूण, काळं तिखट आणि मटण मसाला. सर्वात प्रथम एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये हे मिक्सरमध्ये केलेले वाटण घालून घेऊया.
आता आपण यामध्ये घालणार आहोत मटण मसाला, एक चमचा काळे तिखट, थोडीशी कोथिंबीर, मीठ, कारण वाटणामध्ये पण आपण मीठ वापरलेलं आहे. यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवूया म्हणजे तेल सुटेल. आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत शिजवून घेतलेले मटण. अशा प्रकारे आपल्या मटणातील सर्व पाणी हे आपण थोडंसं आटवून घेतलेलं आहे, कारण आपल्याला सुकं मटण बनवायचं आहे. यावर आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर, थोडा वेळ झाकण ठेवूया. अशा प्रकारे आपलं सुकं मटण तयार आहे.